मित्रांनो, पोस्ट ऑफिस सेव्हिंग स्कीममध्ये गुंतवणूक केल्यानंतर गुंतवणूकदारांना उच्च व्याजदराचा लाभ तर मिळतोच, त्याचबरोबर त्यांना टॅक्समध्ये सुद्धा लाभ मिळतो. मित्रांनो, आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत ही कर सूट दिली जाते. आपले पोस्ट ऑफिस अनेक बचत योजना चालवत असते, पण ते आपल्याला माहीत नसतात की कोणत्या योजना आहेत आणि त्याचा आपल्याला काय लाभ होणार आहे आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. तर त्यासाठी मी आज ही व्हिडिओ घेऊन आलेली आहे. पोस्ट ऑफिसतर्फे काही महत्त्वाच्या योजना मी तुमच्यासमोर सादर करते. सगळ्यात आधी आहे भविष्य निर्वाह निधी, सुकन्या समृद्धी योजना, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र, किसान विकास पत्र, ज्येष्ठ नागरिक बचत योजना, पोस्ट ऑफिस वेळ ठेव योजना, अशा बऱ्याचशा योजना पोस्ट ऑफिसकडून चालवल्या जातात आपल्यासाठी. पण मित्रांनो, आतापर्यंत बऱ्याच लोकांना या योजनाविषयी, याच्या लाभाविषयी माहिती नाहीये आणि त्याचमुळे आज आपली ही व्हिडिओ खूप महत्त्वाची अशी ठरणार आहे. त्याचमुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की इंडिया पोस्ट ही देशातील पोस्टल साखळी नियंत्रित करते, परंतु त्याचबरोबर वेगवेगळ्या सेव्हिंग स्कीम सुद्धा पोस्टाद्वारे चालू केलेल्या आहेत. या योजनांद्वारे गुंतवणूकदार आर्थिकदृष्ट्या मजबूत होतील असे काही निकष त्यामध्ये आहेत. पोस्ट ऑफिस सेव्हिंग स्कीममध्ये एकच नाही तर अनेक योजना आहेत ज्या आपण आत्ताच मी तुमच्या समोर त्या सादर केलेल्या आहेत. त्यांची नावे मी तुम्हाला सांगितलेली आहेत. जी तुमच्या दृष्टीने कोणत्या योजनेमध्ये तुम्ही बसता किंवा कोणत्या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. तसं मला कमेंट करून कळवायचं आहे की तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि कोणत्या योजनेविषयी तुम्हाला डिटेल माहिती हवी आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तर मित्रांनो, आता आपण जरा डिटेलमध्ये बघूयात पोस्ट ऑफिस बचत योजनेचे प्रकार कोणते. सगळ्यात आधी येतं बचत खाते. आपण जसं बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंट ओपन करतो की नाही, तसं आपण पोस्ट ऑफिसमध्ये सुद्धा आपलं बचत खातं म्हणजे सेव्हिंग अकाउंट ओपन करू शकतो. पोस्ट ऑफिस बचत खात्यावरील व्याजदर हा 4% ठेवण्यात आलेला आहे, जो पूर्णपणे कर पात्र आहे. पोस्ट ऑफिस बचत खात्यात किमान 50 रुपये एवढी रक्कम ठेवणे तुम्हाला बंधनकारक आहे. त्यानंतरची योजना आहे मासिक उत्पन्न योजना. या योजनेअंतर्गत गुंतवणूकदाराला त्याच्या गुंतवणुकीवर दर महिन्याला एक निश्चित उत्पन्न दिले जाते. या योजनेत 6.6% व्याजदर निश्चित करण्यात आलेला आहे. या योजनेचा मॅच्युरिटी कालावधी हा 5 वर्ष ठेवण्यात आलेला आहे. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी किमान रक्कम 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये निश्चित करण्यात आलेली आहे आणि कमाल रक्कम ही सिंगल होल्डिंग खात्यासाठी 4.5 लाख रुपये आणि संयुक्त खात्यासाठी 9 लाख रुपये निश्चित करण्यात आलेले आहे. तर ही अशी आहे मासिक उत्पन्न योजना, जेणेकरून या ठेवलेल्या पैशावरती तुम्हाला उत्पन्न मिळतं, म्हणून या योजनेचं नाव आहे मासिक उत्पन्न योजना. त्यानंतरची योजना आहे पोस्ट ऑफिस वेळ ठेव योजना. Post office time deposit scheme या योजनेअंतर्गत तुम्ही वेगवेगळ्या कालावधीसाठी तुमची गुंतवणूक करू शकता. या योजनेमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुमच्याकडे किमान रक्कम ही 200 रुपये निश्चित करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत उघडलेले खाते दुसऱ्याला हस्तांतरित केले जाऊ शकते. म्हणजे तुम्ही या योजनेमध्ये जर एकाच्या नावावरून दुसऱ्याच्या नावावरती अकाउंट ट्रान्सफर करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. मित्रांनो, 1 वर्षापासून 3 वर्षापर्यंत जर तुम्ही तुमची गुंतवणूक ठेवत असाल तर तुम्हाला 5.5% व्याजदर ठेवण्यात आलेला आहे. पण तुम्ही जर 5 वर्षासाठी ठेव ठेवल्यास, म्हणजे 5 वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा तुमची ठेव जर खात्यामध्ये असेल तर मात्र तुम्हाला 6.7% व्याजदर ठेवण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही योजना 60 वर्षांवरील गुंतवणूकदारांसाठी आहे. ज्येष्ठ नागरिकांना वयाच्या 60 वर्षावरील गुंतवणूकदारांसाठी ही योजना असल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना याचा खूप चांगला फायदा होऊ शकतो. त्यांनी जर पोस्टामध्ये ज्येष्ठ नागरिक बचत योजनेअंतर्गत जर पैसे ठेवले, गुंतवणूक केली तर त्यांना कमाल असा व्याजदर मिळतो, तो म्हणजे 7.4% एवढा निश्चित करण्यात आलेला आहे. या योजनेतील गुंतवणुकीची कमाल रक्कम ही 15 लाख रुपये निश्चित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यानंतरची योजना आहे किसान विकास पत्र. मित्रांनो, ही योजना पोस्टातर्फे आपल्या देशातील शेतकरी बांधवांसाठी आहे. या योजनेअंतर्गत 6.9% व्याजदर निश्चित करण्यात आलेला आहे. या योजनेचा कालावधी 9 वर्षे 4 महिने एवढा ठेवण्यात आलेला आहे. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी किमान रक्कम 1000 रुपये एवढी ठेवण्यात आलेली आहे आणि कमाल रक्कम निश्चित केलेली नाही. तुम्ही कितीही पैसे तुमच्या किसान विकास पत्र या योजनेअंतर्गत ठेवू शकता, ज्यामध्ये तुम्हाला 6.9% व्याजदर मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. मित्रांनो, ही योजना आपल्या देशातील नागरिकांसाठी, आपल्या मुलींसाठी खूप महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत 7.6% व्याजदर हा पोस्ट ऑफिसने निश्चित केलेला आहे. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी किमान रक्कम 1000 रुपये आणि कमाल 1.5 लाख रुपये आहे, जे एका वर्षासाठी असते. या योजनेअंतर्गत खाते उघडल्याच्या तारखेपासून 15 वर्षाची गुंतवणूक करणे बंधनकारक आहे, जेणेकरून तुमच्या मुलीच्या उच्च शिक्षणासाठी, तिच्या लग्नासाठी तुम्ही हे पैसे सुकन्या समृद्धी योजनेमध्ये निश्चितपणे गुंतवू शकता आणि 7.6% कमाल असा व्याजदर तुम्ही पोस्टाकडून मिळवू शकता. त्यानंतरची योजना आहे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी कालावधी जो आहे परिपक्वता म्हणजे मॅच्युरिटी कालावधी हा 5 वर्ष निश्चित करण्यात आलेला आहे आणि या योजनेत गुंतवणूकदारांसाठी 6.8% व्याजदर निश्चित करण्यात आलेला आहे. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी किमान रक्कम 100 रुपये निश्चित करण्यात आलेली आहे आणि कमाल रक्कम तुम्ही कितीही ठेवू शकता. त्यानंतरची योजना आहे पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव योजना.
ही योजना सुद्धा 5 वर्षाची मासिक गुंतवणूक, मित्रांनो लक्षात ठेवा, मासिक गुंतवणूक योजना आहे. गुंतवणूकदाराला या योजनेत दर महिन्याला गुंतवणूक करावी लागणार आहे, कारण योजनेचं नावच आहे की मासिक गुंतवणूक योजना आहे. या योजनेतील व्याजदर हा 5.8% ठेवण्यात आलेला आहे. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी किमान 10 रुपये ठेवण्यात आलेले आहे आणि कमाल रक्कम निश्चित केलेली नाही, म्हणजेच तुम्ही कितीही रक्कम या योजनेअंतर्गत ठरवू शकता आणि दर महिन्याला तेवढी रक्कम तुम्ही गुंतवणूक करू शकता आणि 5.8% व्याजदर तुम्हाला या गुंतवणुकीवरती मिळणार आहे. मित्रांनो, अशी काही महत्त्वाच्या ज्या योजना होत्या त्या योजनांचं मी तुम्हाला माहिती दिलेली आहे, त्या योजनांची नावं मी तुम्हाला सांगितलेली आहेत आणि त्या योजनांविषयीची थोडक्यात माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला जर त्याची डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा. सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता आहेत, त्या कोणत्या आपण बघूयात. पोस्ट ऑफिस बचत योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुम्ही भारताचे कायमचे रहिवासी असणं आवश्यक आहे. तुमचा राहण्याचा पुरावा, Aadhaar card, PAN card, mobile number, passport आकाराचे छायाचित्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन जी योजना हवी आहे त्या योजनेचा फॉर्म तुम्ही पोस्ट ऑफिसमधून घ्यायचा आहे, तो व्यवस्थित भरायचा आहे. तुमचं नाव, तुमचा पत्ता आणि जी काही माहिती विचारलेली आहे ती व्यवस्थित भरायची आहे आणि सर्व आवश्यक कागदपत्र तुम्हाला त्या योजनेसंबंधीची तुमच्या फॉर्मला जोडायची आहेत आणि त्यानंतर हा फॉर्म तुम्हाला डॉक्युमेंटसहित पोस्ट ऑफिसमध्ये जमा करायचा आहे. या प्रकारे तुम्ही पोस्ट ऑफिस सेव्हिंग स्कीममध्ये अर्ज करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हे ऑनलाईन पद्धतीने करायचं असेल तर तुम्हाला त्याची अधिकृत वेबसाईट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीही तुम्ही बघू शकता. पण मी तुम्हाला असं सांगेल की तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तो फॉर्म घेऊन व्यवस्थित डॉक्युमेंट जोडून तुमचा फोटो लावून तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊनच योजनेचा लाभ घ्यावा. मित्रांनो, कशी वाटली आपली ही पोस्ट ऑफिस सेव्हिंग स्कीम योजना नक्की मला कमेंट करून कळवा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.